लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार असल्याची बातमी समोर येते.
अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाची अत्यंत लोकप्रिय आणि महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. Ladki Bahin योजनेचा हप्ता किती येणार आहे आणि कोणत्या तारखेला येणार आहे ही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेमुळे राज्यामध्ये बहिणींच्या मध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. सध्या सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये आहे, म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये कधी मिळणार याची तारीख पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. राज्यातील बहिणींच्या सक्षमीकरणासाठी ही योजना महायुती सरकारने सुरू केलेली आहे आणि आतापर्यंत कोट्यावधी बहिणींनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. महत्त्वाची अपडेट म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये कधी येणार असा बहिणींच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकाच वेळी जमा होणार का, तर याचे उत्तर हो असण्याची दाट शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे काही काळ निधी वाटपाला तांत्रिक अडथळे आले होते, मात्र आता ही प्रक्रिया पुन्हा वेगाने सुरू झालेली आहे. सरकारने यापूर्वीही दोन ते तीन महिन्याचे हप्ते एकत्रित दिले आहे. त्याच धर्तीवर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाण्याची शक्यता आहे. सूत्रानुसार आणि प्रशासकीय हालचालीनुसार हे पैसे जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया लवकरच तर काही ठिकाणी थोडा उशीर सुद्धा होऊ शकतो. आणि बहिणींनो, तुमचे पैसे न जमा होण्याचे काही कारणे सुद्धा असू शकतात. म्हणजेच तुमचं बँक खात्याला आधार लिंक नसू शकतं किंवा तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी सुद्धा असू शकतात. त्या त्रुटी तुम्हाला दुरुस्त कराव्या लागणार आहे. तुमच्या बँकेचा I F C code चुकीचा असू शकतो किंवा खाते क्रमांक सुद्धा चुकलेला असू शकतो, त्यामुळे तुमचे पैसे परत जाण्याची शक्यता आहे. ज्या बहिणींच्या अर्जामध्ये काही त्रुटी नसतील त्याच बहिणींच्या अकाउंटवर ही रक्कम जमा होणार आहे. आणि हे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे त्या जिल्ह्याची यादी सुद्धा सरकारने सांगितलेली आहे. पहिल्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी बहिणींच्या अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहेत. तर आणि सोलापूर जिल्ह्याचं पण नाव या यादीत आलेलं असून इथे पण सर्वच बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे.
असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे बहिणींनो, कसलीच काळजी करू नका. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वारंवारता स्पष्ट केलंय की ही योजना कायमस्वरूपी सुरूच राहील. आणि एवढेच नाही तर राज्याची आर्थिक स्थिती पाहून भविष्यात ही रक्कम पंधराशे रुपयाहून वाढून एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये प्रति महिना करण्याचं सरकारचं म्हणणं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सरकार अधिकृतपणे तारीख घोषित करते. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana खऱ्या अर्थाने महिलांसाठी बळ देणारी ठरलेली आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. जर तुमचे कागदपत्रे आणि बँक खाते व्यवस्थित असेल तर काळजी करण्याची गरज नाही. तुमचा हप्ता नक्कीच जमा होणार आहे. बहिणींनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.